जय शिवराय मित्रांनो, आपण आता आहोत भाटाले या गावामध्ये आणि हा संपूर्ण परिसर भाटल्याचा बघू शकता. सर्व निसर्गरम्य आणि भाटल्याची डोंगरी तर फेमस आहेच. तर एक कॉल आहे की साप आहे, तर बघूया कोणता साप आहे. कुक्कुटपालन आणि शेलीपालनचं एक सेड आहे. इथून एंट्री आहे. त्याच्यानंतर मस्त असं वार आहे बघा. खाली उतरल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून हा पूर्ण सेट बघायला भेटतो. पण मुख्य गोष्ट आपल्याला बघायचं आहे तो म्हणजे नाग. तर हा बघा, या जाल्यामध्ये हा जो नाग आहे हा असा अटकलेला आहे. बहुतेक त्यांनी अंडी वगैरे खाल्लेली आहेत, कारण हा जो भाग बघितला आपण तर 4-5 अंडी त्याच्या पोटामध्ये असतील असं दिसतंय. तर नाग जो आहे 3-3.5 फूट लांब आहे आणि मला बोलवलंय नवीन दादा आहे ना. काय आहे
हे? पहिला आपला शेलीपालनचा होता.
हा.
आता चरायला वगैरे काहीच नाही, त्यामुळे आपण ते शेड बंद केलं शेल्यांचा. पण 4-5 कोंबड्या होत्या, तीच अंडी खायला तो आला होता.
तर हा समजा सेट जो तुम्ही बनवला म्हणजे याच्यासाठी काही विशेष कोर्स केलाय का बनवून घेतलाय?
कोर्स तर नव्हता, आपलं ते युट्यूबचे व्हिडिओ बघून बघून थोडाफार केलं तर झाला थोडासा असंच.
पण एक नंबर भारी बनवला मस्त. इथं कोंबड्यांना राहण्यासाठी आणि डिलिव्हरी झाली. <laughs> तर चला, हा मुख्य काम आपला हा आहे नाग. तर हा साप जो आहे मी पहिला बाहेर घेतो या जाग्यातनं काढण्यासाठी. बघा त्याला किती खतरनाक अडकलेला आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने तो छोट्याशा या जाळ्यामध्ये अटकलेला आहे आणि निघण्याचा प्रयत्न करतो, पण तसं काही मोका नाही, कारण जाला जो एकदम छोट्याचा आहे धाग्यांचा आणि पूर्णपणे तो फसलेला आहे. तर हा जाल्यात अडकलेला साप मित्रांनो आता आपण काढणार आहोत, पण हा साप न मारता त्यांनी बोलवलंय मला साप वाचवण्यासाठी.
नाग हा शंकराचा गले.
मग इतर दुसरा कुठला साप असा मारला असता?
मारला नसता, त्याला सोडून दिला असता मी.
सोडून दिला पण नाग हा विषारी आहे, त्याच्याबद्दल थोडा जास्त रिस्क नको म्हणून सर्पमित्रांना बोलवलं. ओके, साप जो आहे थोडासा कट केल्यानंतर पडण्यासाठी पहिला अंडी पोटातली बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. बघा, अंडी येणार नाही बहुतेक. प्रकार खतरनाक आहे. डायरेक्ट.
जी आली बघ अंडी बाहेर तर येणार नाही, पण तरी बघ त्याने जिरला. हा साप जो आहे थोडासा कट केल्यानंतर टाकायला होणार. खाली उतरल्यानंतर हा जो साप आहे मित्रांनो, भाटाले गावामध्ये कोंबडीची अंडी खाण्यासाठी आलेला, 3-4 अंडी खाल्लेली आहे आणि तो आता बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो, पण तो जाळ्यात अडकल्याबद्दल त्याला तो अंडी पण बाहेर येत नाही, कारण त्याचं तोंड पूर्णपणे खोलता येत नाही. तर राहिलेला जो धागा आहे तो आपण आता काढणार आहोत आणि त्यांना सुखरूप सोडणार आहोत.
लगेच सायलेंट टाक.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र प्रवीण पाटील यूट्यूब चॅनल आणि इन्स्टावर आपल्याला सापांविषयी, साप पकडताना सोडण्याचे आणि बहुत सारी माहिती तुम्हाला सापांविषयी भेटेल. तर आज पण आपण असंच आलो एक नाग सोडण्यासाठी. नाग जो आहे या पिशवीमध्ये आहे. आपण या बॅगेतनं बाहेर आता जाताना बघूया.
तर नाग जो आहे आता तुम्ही बाहेर येताना बघू. नाग आता मित्रांनो बाहेर येतोय बघा. ते अंडी बाहेर येते. तर अंडा जो आहे तो क्लिअर बाहेर आहे मित्रांनो बघा. तरी पण एक अंडा बाकी आहे आणि दोन अंडी तुम्ही बघू शकता. ही बघा, एक अंडा आता बाहेर काढेल तो. हो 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 हो. जय शिवराय मित्रांनो, आपण आता आहोत ना, तर अशा प्रकारे हा साप आपण सोडले आणि जाताना तुम्ही बघा. एक अंडा घेऊन पुढे, हा बघा, हा साप आपण सोडले आणि जाताना तुम्ही बघताय.